मिरजेच्या कृष्णा नदीनं ओलांडली इशारा पातळी स्मशानभूमीमध्ये शिरलं पाणी पालकमंत्री सुरेश खाडे जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी मिरजेत कृष्णा नदीनं आज सकाळी इशारा पातळी ओलांडली असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून सांगली जिल्ह्यात पाऊस कायम आहे यामुळे कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे मिरजेतील कृष्णाघाट येथे कृष्णा नदीची पाणीची पातळी पंचेचाळीस फूट झाली असून नदीचा इशारा पातळी ओलांडली आहे त्यामुळे इथल्या लोकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे कृष्णाघाट येथील स्मशान भूमीमध्ये पाणी शिरलं असून यापुढे मृतदेहाच्या वर पंढरपूर रोडवरील स्मशान भूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत पालकमंत्री सुरेश पाऊखाडे यांनी मिरजेतील कृष्णाघाट येथे पाहणी करून पूर परिस्थितीची पाहणी केली आपत्ती व्यवस्थापनाच्या कामकाजाबाबत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या आज पूर परिस्थिती पाणी करण्यासाठी आम्ही असो कलेक्टर आहेत शिव आहेत आयुक्त साहेब आहेत सगळे अधिकारी पदाधिकारी सगळे आहेत पोलीस यंत्रणा आहेत सगळी इथं आम्ही पुराची परिस्थिती भीती वाटते की वाढेल अशी शक्यता आहे त्यामुळं आम्ही पुराची पाणी करण्यासाठी आम्ही आता कृष्णाघाटावरती आता इथली पातळी एक्केचाळीस फूट आहे पण फूट फुटाशी तरी पन्नास एकावून झाल्यानंतर ही डेंडर जाते त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे पण टेकावून आल्यानंतर निश्चित इथली जनताना करायला लागेल आज काही घाटावरच्या वाडीवस्तूची जनावर सगळी गावात आणून ठेवलेले आहेत त्याची यंत्रणा त्यांना चारा पाणी हे उद्या पण आम्ही चालू करतो आहे आज त्यांच्याबद्दल चारा त्यांचं पाणी आहे पण निश्चितच मी घाटावरच्या सगळ्या जनतेना मी विनंती करेन आणि त्यांना आव्हान करेन की आपण घाबरू नका आपण दोन वेळा पूल बघू आहे त्याबाबत आपल्यापदी अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्याबरोबर आहे आम्ही सगळी तुमच्याबरोबर आहोत त्यामुळे चिंता करायची जरूर नाही आहे आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून हो। तोंड द्यायचं आहे आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं आहे संकट आलं आहे येणार आहे असं धरून चालणार नाही आहे पण आता ज्या मोमेंट दिसत आहेत आपल्याला त्यामुळं पूर याची शाश्वत दिसते त्या पद्धतीने आपण सतत राहा आणि हट्ट करू नका हट्ट म्हणजे कसं आम्ही सांगतो चला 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 काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही काय करतच नाही आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो त्यामुळे हट्ट न करता जसे प शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतून पालन करावं आता तर परिस्थिती पुराची एवढी नाही आहे पण निश्चितच कोयनेतलं पाणी जर उद्या हो एक हजार क्युबिकशी सोडलं हे दहा हजार त्यानंतर दहा हजार क्युबिकशी पाणी जर कोयनेतून सोडलं तर पूर परिस्थिती उद्भवायचे चान्सेस दिसत आहेत त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि रात्रींदिवस तुमच्याबरोबर राहणार आहे त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे पण जेणेकरून जसे आदेश येतील तसे त्या आदेशाचं पालन आपण करावं पुढे आपल्या सर्वांना विनंती प्रशासनाचे आहे ज्याला लोकशिप्ट होतील त्यांच्यासाठी सोय केलेली आहे आपण मिरजमध्ये केलेले गरज हायस्कूल केले बाकी जाणके लागलं तर आणखी हायस्कूल आपण खाली करता येईल आपल्याला आणि त्या दृष्टीकोनातून त्याची सोय तिथं जेवणाची सोय खाण्यापिण्याची आरोग्याची सोय सगळी आपण करतोय नगरपालिकेची पुरी घेते जिल्हा परिषद ग्रामीण भागाचा भाग असेल तिथं दक्षता घेते पोलिस पोलीस जे अटळ पूर्वस्था आहे तिथं कुठेही कुठे होऊ नये मुलांनी पुरामध्ये जाऊ नये किंवा काय करून ह्या दिवशी पोलीस तैनात आहे कलेट साहेब मॉनिटर सगळं सगळं करतायत त्या दृष्टीकोनातून चारा पाणी खाद्य जेवण भोजन आरोग्य त्यासाठी कुठेही शासन प्रशासन कमी पडणार नाही तर विसर्जन आता पाच हजारनी अडीच लाख झाला दोन लाख होता तो अडीच लाख झाला अडीच लाख झाला जरी आणखी काय प्रॉब्लेम असेल तर निश्चितच दुपारनंतर काय प्रश्न आला तर मी देवेंद्र भाऊ आमचे उपमुख्यमंत्री त्याच्याशी मी बोलेन आणि निश्चितच लालमट्टी त्या त्या शासनाशी बोलून आम्हाला लालमट्टीच्याकडून सहकार्य लावावं म्हणजे हे हो पात्र जे तीव्रता आहे हे कमी करण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करा

माझी नगरसेवक करण जामदार यांच्या सहित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते काल सांगलीतील दहा कुटुंब स्थलांतरित झाली होती आज पहाटे सांगलीमधील आणखीन तीन कुटुंबांनी स्थलांतर केलं महानकरी करी नेपसाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकारेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा